आम्ही परवा गावित साहेबांची आणि पवार साहेबांची भेट घालून दिली. पवार साहेबांच्या समोर गावित साहेबांनी त्यांची काय जी नाराजी होती ती त्या ठिकाणी त्यांनी व्यक्त केली आणि अतिशय मोकळ्या मनानं त्या ठिकाणी चर्चा झाली. आणि त्या चर्चेमध्ये पवार साहेबांनी जे काही आपले जयंत पाटील साहेब जे बोलले होते भाषणामध्ये, त्याचा जो विपर्यास झाला होता, त्या संदर्भात जी गावित साहेबांचा जो गैरसमज झाला होता तो आदरणीय पवार साहेबांनी त्या ठिकाणी दूर केलेला आहे. आणि तो दूर केल्यानंतर पवार साहेबांनी तशा प्रकारचं लेखी पत्र या ठिकाणी मीडियासाठी हे जे पत्र आहे, हे लेखी पत्र पवार साहेबांनी त्या ठिकाणी दिलेलं आहे. आणि जे काही त्यांना बोलायचं ते काही म्हणायचंय ते या पत्रामध्ये त्यांनी खुलासा केलेला आहे. त्यांनी या ठिकाणी एवढंच केलेलं आहे की जे काही आपलं गावित साहेबांचं जे नाव आलेलं होतं, नाव जे आलेलं होतं ते नाव आपले जयंत पाटील साहेबांनी कुणाचं नाव घेतलेलं नव्हतं, परंतु मीडियानं डायरेक्ट गावित साहेबांचं नाव छापलं होतं आणि तो जो काही गैरसमज बाहेर जनतेत पसरला होता तो दूर करण्यासाठी हे पत्र पवार साहेबांनी दिलेलं आहे. आणि ते पत्र लागलं परत आपल्याला मी वाचून दाखवतो त्याची एक मिनिट. प्रसिद्धीसाठी जाहीर खुलासा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार, दिनांक 29/4/2024 रोजी नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आणि मित्र पक्षाचे उमेदवार श्री भास्कर भगरे यांचा दिंडोरी लोकसभा मतदारसंघात अर्ज भरल्यानंतर झालेल्या जाहीर सभेमध्ये श्री जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या भाषणामध्ये काही लोक भाजपच्या वतीने कॉन्ट्रॅक्ट घेऊन उमेदवारी करीत आहे असा उल्लेख झाला. दुर्दैवाने सार्वजनिक जीवनात प्रामाणिकपणे काम करणाऱ्या व्यक्तीच्या संदर्भात जनमानसात गैरसमज होण्यास मदत झाली. श्री जयंत पाटील यांनी जरी कोणाचे नाव घेतले नसले तरी या मतदारसंघातून श्री कॉम्रेड JP Gavit यांच्याबद्दल कारण नसताना चर्चा सुरू झाली आणि काही वृत्तपत्रामध्ये त्याला JP Gavit यांचा बीजेपीने कॉन्ट्रॅक्ट घेतला असा अर्थ काढला. कॉम्रेड JP Gavit हे अनेक वर्षे सार्वजनिक जीवनामध्ये आहेत व त्यांचे संपूर्ण कामकाज हे आपल्या विचाराशी सुसंगत आहे, ही बाब सर्वश्रुत आहे. अशा निर्मळ पद्धतीने सार्वजनिक जीवनात जगणाऱ्याबद्दल गैरसमज होणे हा त्यांच्यावर अन्याय आहे. आणि म्हणून आम्ही हे स्पष्ट करतो की कॉम्रेड JP Gavit यांच्याबद्दल हा उल्लेख नव्हता, ही गोष्ट सार्वजनिकरित्या स्पष्ट करीत आहोत.
CPM या पक्षाचे नेते कॉम्रेड JP Gavit हे इंडिया आघाडीमध्ये सहभागी आहे आणि इंडिया आघाडी म्हणून आम्ही सगळे एक संघ आहोत. असा विश्वास आहे की JP Gavit साहेब हे आघाडीचा धर्म निश्चित पाळतील आणि ते माघार घेतील असा आम्हाला विश्वास.
शरद पवार साहेबांनी काही चर्चा आली का?
नाही, त्यांना आता हे बघा, साहेब विनंती करणारच, साहेबांनी विनंती केलेलीच आहे त्यांना.
पण ते माघार घ्यायला तयार नाहीये, ते बंडखोरीचे काम आहे. ते देखील म्हणणं आहे की भास्कर भद्रे हे पडणारच आहे.
नाही नाही, असं काही नाही. अजून ते माघार उद्या आहे, 6 तारखेला आहे. 6 तारखेला ते जे काही त्यांची भूमिका आहे ते स्पष्ट करतील.
काय आश्वासन दिलंय का पवार साहेबांनी?
नाही, काही तसं काही चर्चा नाही. महाविकास आघाडीचा धर्म आपण सर्वांनी पाळला पाहिजे एवढी चर्चा झाली.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे।
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.